आपल्याकडे स्टार्टिंग 100 रुपये स्टार्टिंग आहे ते.
100 रुपये.
हां, ते 250, 300, 500 पर्यंत आहे. त्यामध्ये कलर वगैरे आहेत भरपूर, प्लेनमध्ये, फ्लॉवरमध्ये.
मस्त. हे कसे भेटणार आपल्याला?
हा कमीत कमी रेट 31 रुपये आहे. हा 35 बघू शकता तुम्ही.
हा रुपये आहे.
शेला आहे आपल्याकडं, त्याची प्राइस आहे 130 रुपये.
टॉवेल
मध्ये हे प्युअर सॉफ्टमध्ये, मायक्रोफायबरमध्ये येते हे 280 रुपीज पर पीस.
हा गालीचा आहे बघा वेल्वेटचा, 5 बाय 7चा, 1000 पर्यंत बस, 1000 पर्यंत बसणार.
5 बाय 7.
कवर येणार डझन मध्ये, पूर्ण डझन घ्यायला लागते.
1000 रुपये. पिलो कवर एक डझन.
हा, कमी पासून ते भारीपर्यंत.
सिंगल बेडशीट फक्त किती रुपयाला?
हे त्यामध्ये हे 210 रुपये जोडी, दोन.
किती रुपयाला? 210 रुपयाला जोडी आहे.
रजाई आहे
हा.
रजाई किती रुपयाला हे?
240 रुपये सिंगल.
240 फक्त सिंगल. गाईज, आज आपण व्हिजिट देणार आहोत कोल्हापूर येथे असलेल्या अशोक हँडलूम यांच्या शॉपला. त्यांच्या शॉपचा ऍड्रेस आहे विशाल नॉनवेटी यांच्या शॉप शेजारी, जे की मेन रोड कोल्हापूर, लोहिया मार्केट शेजारी, कोल्हापूर गांधीनगर. चला तर त्यांच्या शॉपला आपण आज व्हिजिट देणार आहोत आणि त्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला टावेल, चादर, बेडशीट, गादी कापड, ब्लँकेट, फेटे, चटई, शॉल, कुशन सेट असे सर्व प्रकारचे कलेक्शन भेटणार आहे. तर मित्रांनो, mi sanglikar या चॅनलमध्ये मी राजेश्री तुमचं सर्वांचं स्वागत करते. आपण आज आलो आहोत गांधीनगर येथे असलेल्या आपल्या अशोक हँडलूम यांच्या शॉपमध्ये, जे की त्यांचं शॉप होलसेल मार्केटसाठी प्रसिद्ध आहे. तर यांच्या शॉपमध्ये सर्व तुम्हाला होलसेल आणि होलसेल मटेरियल भेटणार आहे आणि यांच्या शॉपमध्ये तुम्हाला टावेल पासून ते तुम्हाला गालीचा, पायपुसणी आपल्याला आणि कलेक्शन भेटणार आहे.
त्यांच्या शॉपमध्ये बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे सतरंजी, हे सगळं बेडशीट, गादी कवर सर्व तुम्हाला कमी प्राइस मध्ये आणि चांगल्या व्हरायटी.
आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला व्हरायटी एका शॉपमध्ये भेटणार आहे. ती हेवी जे की कंपनी, विदाउट कंपनी सर्व प्रकारचे तुम्हाला यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की यांच्या शॉपमध्ये कोणत्या प्रकारचं कलेक्शन आपल्याला अवेलेबल होणार आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या शॉपचा ऍड्रेस आणि आपल्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे कलेक्शन भेटतात हे जी थोडी माहिती देता का?
हा देतो ना मॅडम. पत्ता आहे लोहिया मार्केट, गांधीनगर मेन रोड. आणि आपल्या शॉपमध्ये टॉवेल, चादर, बेडशीट, ब्लँकेट, चटई हा सगळे पदार्थ इथे मिळतात.
ओके, आमच्या व्ह्युअर्सना दाखवू शकता का तुमच्या शॉपमध्ये काय काय भेटतं?
हो, दाखवू शकतो.
ओके, चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की यांच्या शॉपमध्ये कोणत्या प्रकारचे कलेक्शन आपल्याला अवेलेबल.
हे मॅडम, हे टॉवेल, त्याची प्राइस 23 रुपये मिळते आणि हे तुम्हाला डझनवर घ्यायला लागणार, एक डझन घ्यायला लागणार, 12 पीस घ्यायला लागणार.
एक डझन म्हणजे 12 पीस घ्यावे लागणार. किती रुपये प्राइस?
23 रुपये प्राइस पडते.
23 रुपये प्राइस.
रुमालची व्हरायटी तुम्ही आता बघू शकताय. हे 32 रुपयाला पर पीस मिळतोय. हे 6 पॅक्सचं पॅकेट येते. हे प्लस तुम्ही 1-2 पीस घेऊ शकता यातले.
एक दोन पीस घेऊ शकतो.
त्यानंतर आपल्याकडे टोपी मिळते, 4 टोपी आहे. त्यामध्ये पण तुम्ही 6 पीसचं पॅकेट येते. हे 80 रुपयाला एक पीस मिळते.
6 पीस. ओके, सगळं होलसेल प्राइस.
प्राइस आहे सगळं होल.
ओके
प्लस आपल्याकडे लेडीज रुमाल पण आहेत. लेडीज रुमाल 12 पीसचं पॅकेट आहे, 15 रुपये पर पीस पडतोय हा.
ओके,
प्लस आपल्याकडं कसे अडकवायला वॉशिंग मशीनचे नॅपकिन पण मिळते. हे 40 रुपये पर पीस आहे.
यामध्ये व्हरायटी आपल्याला किती?
ह्यामध्ये व्हरायटी मिळतील ना, दोन व्हरायटी, हे एक आणि एक व्हरायटी आहे.
दोन व्हरायटी आहेत का? ओके, दोन व्हरायटी भेटणार.
प्लस हां, त्यानंतर आपल्याला किचन, ह्यामध्ये पण दोन साईज आहेत. हा 75 रुपये डझन आहे. हा डझनचं पॅकेट येते डझन.
75 रुपये डझन, एक डझनचं पॅकेट भेटणार.
त्यानंतर ना हा डझनचं पॅकेट मिळणार.
ओके, त्यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल आहे.
त्यामध्ये कलर अवेलेबल आहे सगळे, red, maroon, coffee.
Okay,
Plus आपल्याकडे नॅपकिन पण आहेत प्लेनमध्ये.
प्लेन मध्ये
14 बाय 21 साईज आहे. हा डझनचं पॅकेट येते. हा 282 रुपये डझन पडतोय, 23.5 रुपये पर पीस पडतोय हा.
282 रुपये डझन. ओके, कलर डिझाईन वगैरे आपल्याला भेटतील.
त्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे डिझाईन मिळतील सगळे.
बघू शकताय, मस्त व्हरायटी आहेत.
हां,
लॉंग नॅपकिन आपल्याला ही अशी भेटणार आहे मस्त.
प्लस आपल्याकडं उपकरणं जे लग्नात असते, अंतरपाट म्हणतोय आपण त्याला, ते पण मिळतील.
हा,
हा 67 रुपये जोडी पडतोय.
किती रुपये?
67 रुपये, 67 रुपये हा जोडी पडते.
67 रुपये. ओके, जोडी बसणार.
हां,
ओके, क्वांटिटी किती खरेदी करावं लागेल?
क्वांटिटी आपण जोडी जोडी घ्यायला लागते, एक एक दोन पीस.
जोडी जोडी.
हां, प्लस आपल्याकडे पडदे बघू शकता तुम्ही, पडदे पण आहेत.
ओके, पडदे कसे आहेत हे आपले?
अगदी कमीत कमी आपल्याकडे स्टार्टिंग 100 रुपये स्टार्टिंग आहे ते.
100 रुपये.
हां, ते 250, 300, 500 पर्यंत स्टार्टिंग आहे.
मग हे आता लावलेले किती म्हणजे प्राइस असेल?
हा 200 रुपये आहे.
200 रुपये.
हा 200 रुपये पडतो. हा 310 रुपये पडतोय, वेल्वेटमध्ये पडतोय.
मस्त, 200 रुपयाला छान. वेल्वेटमध्ये छान फॅब्रिक आहे वेल्वेटमध्ये, मस्तच. आपल्याला पाहिजे तसे कलरमध्ये आणि पाहिजे तसे व्हरायटीमध्ये.
जसं आपल्या व्हरायटी भरपूर आहे तिथं बघू शकता तुम्ही.
कुठले पडदे?
हा पॅचमध्ये येते, विंडो आणि डोर दोन्ही मिळू शकते त्यात.
इंडोर इंडोर आणि डोर दोन्ही मिळू शकते.
हां,
आणि ह्याची प्राइस कशी असेल?
200 रुपये डोर आणि 180 रुपये विंडो, असे प्रत्येक व्हरायटी वेगवेगळे आहेत.
हो का? होलसेल प्राइस सगळं.
होलसेल प्राईस सगळे.
कलर मध्ये पण भेटणार आपल्याला.
कलर डिझाईन तुम्ही बघू शकता भेटणार.
खूप छान डिझाईन आहे.
प्लस
हे पण किती रुपये प्राइस असेल पडद्याचे?
हा 300 रुपयाचा आहे, 400 रुपयाचा आहे, हा 370 रुपये आहे.
370 रुपये वर्किंग.
हां, हा 370 रुपये. हां,
आणि हे प्लेन मधले
प्लेनमध्ये 190 रुपये विंडो आणि 220 रुपये डोर.
190 रुपये डोर. म्हणजे असा सेट पण मिळू शकतो आणि सिंगल पण भेटू शकतो.
सेट पण मिळू शकते. हां, हा 480 रुपये आहे विंडो.
हेवी वाटतं. आणि हे हेवी
हा विंडो आणि 540 रुपये तसा रेट मिळणार.
480 रुपये. म्हणजे जशी क्वालिटी येईल तसं जशी प्राइस भेटेल. ओके, खूप छान इथं पडद्याची आपल्याला बघू शकताय डिझाईन.
जसं आपल्याकडं फेटा
फेटे
फेटे पण आहेत, त्यामध्ये कलर वगैरे आहेत भरपूर, प्लेनमध्ये, फ्लॉवरमध्ये.
मस्त. हे कसे भेटणार आपल्याला?
हा कमीत कमी रेट 31 रुपये आहे, हा 35 रुपये आहे. त्यापेक्षा पर पीस 10 पीसचा पॅकेट येतो.
1 पर पीस. ओके, हो, बंडलच घ्यावं लागणार.
हा बंडल घ्यायला लागते ते.
ओके,
प्लस आपल्याकडे शॉल आहेत, शॉल हे बघू शकता. शॉल अगदी सत्कार वगैरे करण्यासाठी शॉल कमीत कमी 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडं.
40 रुपये पासून.
हां, 40 ते 260, 300 पर्यंत स्टार्टिंग काढू शकतो.
एक पीस दादा जरा
हे बघा,
त्याची लेंथ आणि उंची कळेल ना.
हे बघा, ह्याची प्राइस आहे 72 रुपीज.
भरपूर मोठे. 72 रुपीज 1 पर पीस.
हां, 1 पर पीस, 5 पीसचं पॅकेट आहे. बघू शकता तुम्ही, शेला आहे आपल्याकडं, ह्याची प्राइस आहे 130 रुपये.
130 रुपये.
यामध्ये तुम्हाला कलर वगैरे अगदी आकर्षक कलर आहेत, हे पण मिळू शकते तुम्हाला.
130 रुपये मध्ये शेला भेटणार.
हां, कलर आहे अवेलेबल आहे त्याच्याएवढे.
ह्यामध्ये कलर आपल्याला एवढे अवेलेबल आहेत. कलर डिझाईन वेगवेगळे येणार ना?
हां,
सगळ्यांची प्राइस एकच आहे
सगळ्यांचे नाही, वेगवेगळे प्राइस आहे, साईज वगैरे प्राइस मिळणार.
वगैरे घेईल तशी आपल्याला प्राइस भेटणार. ओके,
प्लस आपल्याकडे लहान बाळांचे टॉवेल कार्टूनमध्ये ते पण मिळणार. कमीत कमी स्टार्टिंग 45 रुपये, 45.
45 रुपये.
हां, हे 12 पीसचं पॅकेट येते, पूर्ण पॅकेट घ्यायला लागणार.
ओके, पॅकेटच घ्यावं लागणार आहे. त्यामध्ये डिझाईन पण वेगळी येणार आणि फॅब्रिक
डिझाईन वगैरे सगळे मिक्स असणार. फॅब्रिक आहे ना याला?
नाही, फॅब्रिक एकच येणार काय चेंज येणार?
नाही, चेंज येणार, व्हरायटी भरपूर.
चेंज येणार ना, फॅब्रिक सुद्धा चेंज येणार.
हां हां, चेंज येणार. प्लस पायपुसणी टॉवेलमध्येच हे प्युअर सॉफ्टमध्ये मायक्रोफायबरमध्ये येते हे.
280 rupees per piece. Per piece single single packing येणार.
सिंगल पॅकिंग. किती रुपये पीस घ्यावे लागतील याला पण?
एक एक पीस घेतले ते चालते.
एक एक पीस घेतला तर चालेल. त्यामध्ये हे आपले कलर आणि हे डिझाईन जरा वेगळी वाटते.
हे कलर सगळे. हे दुसरी व्हरायटी 75 रुपये. हा 100 हां, ह्यामध्ये
175 रुपये. एवढं हलकं हे, मस्त. त्यामध्ये सुद्धा कलर भेटेल.
कलर वगैरे आहे ते. प्लस हे सगळे टॉवेल डिपार्टमेंट आहे.
हे सगळे टॉवेल डिपार्टमेंट, म्हणजे आपल्याला जसं आपण घेईल फॅब्रिक तसं आपल्याला रेंज भेटणार आहे आणि व्हरायटी भरपूर आहेत.
हे सगळे टॉवेल आहेत, व्हरायटी अलग अलग व्हरायटी तसे. हां हां हां, भरपूर व्हरायटी आहे.
सगळं होलसेल प्राइसमध्ये. तुम्ही इथं आला की तुम्ही इथं होलसेल प्राइसमध्ये खरेदी करू शकताय. शॉपचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आहे आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नक्की तुमचा जर होलसेल बिझनेस जर तुमचा असेल किंवा तुम्ही घरगुती व्यवसाय करत असेल किंवा तुम्ही ऑनलाईन वगैरे व्यवसाय करत असेल तर तुम्हाला होलसेलमध्ये इथं सर्व ह्या हँडलूमचे व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे.
हा गालीचा आहे बघा वेल्वेटचा, 5 बाय 7चा, 1000 पर्यंत बस, 1000 पर्यंत बसणार.
5 बाय 7. ओके. 1000 रुपये फिक्स रेट आहे का कमी जास्त होईल?
9 नाही नाही नाही, होलसेल रेट आहे सगळे.
होलसेल रेट. यामध्ये डिझाईन वगैरे
डिझाईन आहेत भरपूर.
मस्त बघू शकताय. गालीच्यामध्ये खूप छान वेल्वेटमध्ये ना, हे वेल्वेटमध्ये आपल्याला भेटणार आहे.
हा, वेल्वेटमध्ये, वेल्वेटमध्ये येणार ते.
यात साईज एकच येणार काय? साईज फुल साईज आहे.
साईज आहेत की फुल 7 बाय 9, 7 बाय 9 भेटणार आहेत.
7 बाय 9 पर्यंत आपल्याला भेटणार आहे. कलर पण चेंज भेटणार आहे, डिझाईन कलर.
कलर हा मरून जास्त करून मरूनच जातो यात, मरून कलर जास्त येणार यात. कमी रेंजचे पण आहेत, कमी पासून सुरुवात आहे, 250 पासून ते 1000
कितीपासून? 250 रुपयापासून ते 1000 रुपयेपर्यंत घेईल तसं आपल्याला हे गालिचा भेटणार आहे.
घेईल तसे आहेत.
ओके.
कमी पासून ते भारीपर्यंत पायपासून आहेत आमच्याकडं. ह्या 27, ही 27ची आहे गोल राऊंड मध्ये, ही 27ची आहे.
गोल राऊंड मध्ये. ओके. गोल राऊंड मध्ये ही आपली पायपासून कमी प्राइस पासून ते हेवी प्राइस पासून.
हा, हेवी प्राइस हे 28 पर्यंत येणार.
28 रुपये.
ही 18 रुपये.
फक्त 18 रुपये.
हा, फक्त 18 रुपये.
छान आहे ना 18 रुपये. किती घ्यावे लागतील क्वांटिटी?
क्वांटिटी तसं का नाही, तुम्ही किती घेईल तसे.
सिंगल पीस घेतलं तरी पण आपल्याला हा सिंगल पीस घेतलं तरी आहे हो प्राइस भेटणार.
हे 30 रुपये. हा हा, सिंगल घेतलं तरी होलसेलच रेट तुम्हाला.
ओके.
हे 23 रुपये.
23 रुपये.
ही 52 रुपये कॉटन मध्ये येणारी.
52, 52. हो.
ही 42.
42, 42ला आपल्याला हे पायपुसणी भेटणार आहेत
हा, कुश हे लोड कव्हर 80 कॉटन मध्ये 80 ते हे 110.
कॉटन मध्ये. हे आता 110 रुपयाचा आहे का? हे 110 रुपयाचा आणि तो
हा, 110. हे हे आपलं 84 जोडी, जोडी.
84 रुपयाला हे जोडी भेटणार, 2 पीस.
हे दिवाण सेट, दिवाण सेट, दिवाण प्युअर कॉटन.
यामध्ये आपल्याला हे असे प्युअर कॉटन ना, प्युअर कॉटन आणि हे भरपूर कलर आहेत,
त्यामध्ये हे कलर येणार, कलर यात भरपूर आहेत. पोस्टर दाखव.
मस्त असे कलर भेटणार आहेत.
म्हणजे ह्यामध्ये दिवाण सेट म्हणजे हे सगळं भेटणार आपल्याला.
हा, 3 कुशन, 2 लोड, 1 बेडशीट, हे सेट असते पूर्ण.
हे तीन हे लोड, हा बेडशीट असा सेट असतो.
3 कुशन, 2 लोड, आणि 1 बेडशीट, सेट असते पूर्ण.
आणि प्राइस काय असेल?
प्राइस 360.
360 रुपये मध्ये आपल्याला सेट भेटणार एकदम कमी प्राइस मध्ये.
त्यामध्ये येणार. हा, 250, फक्त 250.
हे हो का, 250 ला पण खूप छान आहे,
हे मिक्स कपडा आहे ते, तर ह्यात कलर वगैरे छान आहेत आणि कलर वगैरे जात नाही ते.
जाणार नाही.
हा, कलर वगैरे नाही जात ते.
म्हणजे मिक्स म्हणजे कॉटन आणि टेरिकोट मिक्स, खूप छान छान डिझाईन आहे.
हा हा, मिक्स. हे जे कसं आहे माहितीये काय, कलर मेन जात नाही ते.
हा तेच हवं, कलर नाही जायला पाहिजे. डार्क जरी कलर आपण सेट मध्ये घेतला तर कलर नाही जायला पाहिजे आपल्याला.
हा, हे कसं असं मिक्स कपडा जरा असं कलर वगैरे नाही जात.
हा खूप छान डिझाईन आहे. प्राइस अनेकदा सांगा मॅडम याची.
250.
250, फक्त 250 आपल्याला हे कमी प्राइस मध्ये. आणि असेच हे स्टॉक,
कुशन कवर, फक्त कुशन कवर.
फक्त कुशन कवर कितीला भेटणार आहे?
हे 200 रुपये 5 सेट.
हे वेल्वेट मध्ये का
नाही, हे कसं आहे गोल्ड प्रिंट मध्ये ते.
गोल्ड प्रिंट मध्ये? हे आपल्याला डिझाईन बघू शकता, खूप छान छान डिझाईन अवेलेबल आहेत.
हा,
कलर आहे, डिझाईन आहेत, मस्त प्लेन आहेत. किती सेटचा आहे?
पाच पाच आहे ते.
5 सेटचा आपल्याला हे कुशन सेट भेटणार आहे.
त्याच प्रिंट मध्ये लोड पण येणार.
लोडमध्ये, लोडमध्ये पण आपल्याला हे भेटणार आहे.
हा, लोड कवर.
खूप कलर आहे, प्रिंटमध्ये डिझाईन येणार आहे. आणि त्यामध्ये बघू शकताय हे वेल्वेट येणार का आपलं कॉटनमध्ये?
हे कापड सॉफ्ट येते, सॉफ्ट सॉफ्ट कापड मध्ये.
सॉफ्ट कापड, सॉफ्ट कापडमध्ये आपल्याला भेटणार आहे.
हा,
आणि हे कोणती ह्याच्यामध्ये का
ते पण हेच आहे कुशन कवर.
कुशन कवर डायमंडमध्ये, डायमंडमध्ये कुशन कवर भेटणार आहे आपल्याला.
हा, डायमंड मध्ये
एक मिनिट, मस्त.
प्रत्येकी कलर आहे ते दाखव.
हे आपल्याला बहुतेक टेरिकोटमध्ये
हे सिल्क कपडा आहे ते, सिल्क शायनिंग कपडा.
सिल्क शायनिंग कपडे, त्यामध्ये कलर पण भरपूर आहेत. आपण आता सॅम्पल दाखवत आहोत.
हा, आता हे ना हे एक कुशन कवर तुम्हाला 65 रुपयाला पीस बसते. असं 5 सेट घेतला ना तर हे तुम्हाला 350 रुपयाला बसते.
हा 350 ला.
असं
प्रिंट म्हणजे मला वाटतं हे गोल्डन डिझाईन येणार आहे याच्यावर.
हा डिझाईन येणार आहे अशा.
हे जाणार काय डिझाईन वॉश केल्यावर?
नाही नाही नाही, ते कारण ते ह्याच्यामध्ये आहे ना, ते ते नाही जात, नाही नाही जाणार.
वॉश केल्यावर जाणार पण नाही. खूप छान अशी डिझाईन भेटणार आहे.
आणि हे पण पीस त्यातलंच आहे 165 मध्ये.
हे बहुतेक वेल्वेट कपडा आहे.
हा, हे आपलं सोफा कवरचा कपडा येते ना तसं, ह्यात भरपूर डिझाईन येतात.
हा हे वेल्वेट कपडा आहे आपला,
हा हा,
मस्त
ठीक आहे ठीक आहे. हा हा, देखो यो काय ताई थोडं हे असं आहे ना, सगळे भारीतले आहेत. तुम्ही पीस घेईल तसे 100.
भारीतले एकदम, म्हणजे आपल्याला कमी प्राइस पासून ते जास्त एकदम हेवी मटेरियल हेवी मटेरियल पर्यंत तुम्हाला प्राइस भेटणार आहे.
हा 100.
जसं तुम्ही मटेरियल घेईल तसं तुम्हाला प्राइस भेटणार आहे.
तसं हा, जसं व्हरायटी तुम्ही घेईल तसं आहे ते. पण हे गालीच्यामध्ये पण बघा, हे हे हा पण गालीच्या 6 बाय 9 येणार.
ओके, तर हे स्टॉक बघू शकता, खूप स्टॉक आहे.
असं सुंदर असे कलर येणार या गालीच्यामध्ये, मरून कॉफी आणि हा चिंतामणी.
गालीचा जास्त मरून कलर जातो ना, चिंतामणी. प्राइस करायला जे
हा, ह्याची प्राइस आहे 680.
680 रुपयाला. किती बाई किती? 6 बाय 9चा, 6 बाय 9चा आपल्याला हे गालीचा भेटणार आहे.
6 बाय 9 मोठी साईज येणार. हे 9-12 येणार म्हणा, एकदम मोठा.
हे
गालीचा. हे छोट, हे छोट आहे बघा.
नाही, मॅचिंग एकदम छोटं 5 बाय 7चा
हा, 5 बाय 7 मध्ये 380. हे सुरुवात 250 पासून आहे.
250 रुपये पासून आहे. ते तर हे कलर पण आहेत मस्त.
घेईल तसे. हा, ते पण आहे.
पूर्ण आपलं हेच आहेत ना हेवीमध्ये.
310च्या. हे 870चे आहेत. हा, हे सगळं 870चे.
हेवीमध्ये आपल्याला गालीच्या भेटणार आहे. जसं तुम्ही घेईल तसं प्राइस वाढणार आहे.
इकडं हे पिलो कव्हर येणार डझन मध्ये, पूर्ण डझन घ्यायला लागते.
पिलो कवर एक डझन.
हा, कमी पासून ते भारीपर्यंत कॉटन मध्ये.
हे सर्व त्याची व्हरायटी आहेत ना कॉटनचे.
हा, हे कॉटनचे, ते 240, हे 492 रुपये डझन.
हे पण डझन मध्ये घ्यावं लागणार.
हो हो, डझन मध्ये. हे पण डझन. हे सगळे पिलो कव्हरच आहे ते दाखवा त्यांना.
हे सगळे पिलो कवरच बघू शकताय. स्टॉक भरपूर आहे पिलो कवरचा. तुम्ही जशी डिझाईन घेईल तसं तुम्हाला प्राइस भेटणार आहे, क्वालिटी वगैरे.
हे एक बेडशीट 2 पिलो कव्हर, सिंगल बेड.
की हे कितीला बसेल?
हे 175 पिलो कव्हर 75.
एक बेडशीट आणि 2 पिलो कवर 100 कमी प्राइस आहे.
हो,
आणि ह्यातच हेवीमध्ये
त्यात कलर डिझाईन येणार खाली.
असे कलर भेटणार आपल्याला. कलर डिझाईन वेगवेगळे भेटणार. सगळेच 175 रुपयाचे ना.
175. एक बेडशीट 2 पिलो कव्हर,
खूप छान आहे. किती बाय किती येणार आहे ह्याचं?
4 बाय 6.
4 बाय 7. खूप छान आपल्याला हे भेटणार आहे.
हे 2+2 मध्ये येणार सगळे, म्हणजे 2 बेडशीट 2 पिलो.
2 किलो हो का?
हे सगळं भारी. हा, हे सगळं हे जे 460 कार्टून प्रिंट मध्ये पण येणार असे.
ह्याची प्राइस किती राहील? 460 रुपये.
ते कार्टून प्रिंट आहे सगळे, असं कार्टून प्रिंट मध्ये येणार आहे.
एखादा पीस निघेल का? कार्टून प्रिंट म्हणजे छोट्या मुलांसाठी.
खाली टाकतो मी, तुम्ही बाजूला लावा तिथं. हा, छोटा हे सगळं असं कार्टून प्रिंट मध्ये येणार.
2 बेडशीट आणि 2 पिलो कवर.
हा,
खूप छान छान भेटणार आहे.
हे असे
बघू शकता किड्स मध्ये, किड्स साठी खूप छान आपल्याला भेटणार आहे.
कार्टून किडोस मध्ये, किडोस किडोस.
हे डिझाईन आहे. प्राइस काय म्हटलं मॅडम ह्याची?
प्राइस हिची 460.
460 रुपयाला आपल्याला हा सेट भेटणार आहे.
पूर्ण दाखवा उभारून ते.
हे बघू शकताय पूर्ण असे तुम्हाला हा हे बसणार आहे. हे वेल्वेट मध्ये आहे का प्लेन मध्येच? ओके.
झालं
हे पूर्ण त्याचाच कलेक्शन आहे ना?
कलेक्शन आहे तिकडून देणार.
पूर्ण सिंगल बेडशीट फक्त किती रुपयाला?
हे त्यामध्ये हे 210 रुपये जोडी.
किती रुपयाला?
दोन, हा दोन 105 रुपयाला एक पीस.
210 रुपयाला जोडी आहे हो का? म्हणजे 110 रुपयाला 1 पीस, 105 रुपयाला 1 पीस. खूप छान डिझाईन आहेत आणि कॉटन मध्ये ना का मिक्स कलर?
नाही नाही, मिक्स मध्ये पीसी आता हे बघा कॉटन, हे कॉटन मध्ये येणार.
मिक्स मिक्स कापडमध्ये तुम्हाला येणार.
गर्दी
ही गर्दी बघा यांच्या शॉपमध्ये, उभं राहायला जागा नाही आपल्याला, फुल गर्दी आहे. मी दुसऱ्या ह्याच्या फ्लोअरमध्ये आले, पण असे तुमचे किती फ्लोअर आहेत?
2 फ्लोर, दोन फ्लोर 3 डिपार्टमेंट आहेत.
2 फ्लोअर. 2 फ्लोअर मध्ये एवढी गर्दी असते. 2 फ्लोअर आणि 3 डिपार्टमेंट मध्ये एवढी गर्दी असते.
टावेल डिपार्टमेंट वेगळं, ब्लँकेट चटई डिपार्टमेंट वेगळं. हे 140 रुपये
140 रुपयाला एक आहे का दोन आहे?
एक, 280 रुपये 32.
एक. 140 रुपयाला एक.
हे इलास्टिक बेडशीट आता ट्रेंड मध्ये येते.
इलास्टिक म्हणजे आपल्याला
इलास्टिक बेडशीट, डबल बेड.
Double बेडचं.
हा, हे पण इलास्टिक बेडशीट मध्येच कलर आहे सगळे.
किती प्राइस असणार आहे?
हे पूर्ण कलर दाखवा.
प्राइस किती असणार आहे याची?
प्राइस 385.
385 रुपयाला आपल्याला भेटणार आहे. हे आता हे पण आहे का उशीचे कवर?
हो, सेट मध्ये येते तो.
उशीचे कवर पण भेटणार आहे. हे पूर्ण डिपार्टमेंट आहे.
हे पण आहे बघा. हे कॉटन मध्ये येणार फुल बेडशीट. इथं टाका.
फक्त हे आहेत काय बेडशीट?
काय प्राइस आहे? 27.
काही आता कवर पण आहे, पिलो कवर.
पिलो कोण आहे? हे जुडी असते कॉटनची बेडशीट.
पिलो कवर नाही, फक्त सिंगल पीस कॉटन.
हा हा, बेडशीट ते दाखवा.
बघू शकता, खूप छान छान डिझाईन आहे, मस्त डिझाईन आहे. तुम्हाला फ्लॉवरचे आहेत का डिझाईन, कोयरीमध्ये आहे, प्लेन मध्ये आहे. खूप छान डिझाईन आणि खूप छान कलर तुम्हाला यांच्या शॉपमध्ये अवेलेबल. प्युअर कॉटन, प्युअर कॉटनमध्ये आपल्याला अशी बेडशीट भेटणार आहे. लवकरात लवकर अशोक हँडलूम यांच्या शॉपला व्हिजिट करा. त्यांचा शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर, पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे.
हो बाई. हे गोंड्याची बेडशीट येणार म्हणा.
गोंडे बेडशीट, त्याची प्राइस काय राहील?
हे 170 रुपयाला एक.
170 रुपयाला. हे किती बाय कितीचे?
ह्याच्यामध्ये पण छान डिझाईन आहे. हा,
किती बाय कितीचे?
हे 4 बाय 6 सिंगल बेड.
4 बाय 6 सिंगल बेडचे बघू शकता. कलर मध्ये बघू शकताय, डिझाईन पण खूप छान आहेत. डिझाईन आहे आणि गोंडेवाले बेडशीट आहेत आपल्याला कमी प्राइस मध्ये, चांगली क्वालिटी.
दोन डबल बेडची येणार प्रिंट मध्ये.
प्रिंट मध्ये डबल बेडचे. हे पूर्ण सेट आहे का असा या?
395. हा, डबल बेड. ते सिंगल बेड आहे.
डबल बेडचं पूर्ण असा सेट येणार आहे. प्राइस काय म्हटलं याची?
हा, 395.
प्राइस 395.
हे सगळे असे डिझाईन येतात.
कॉटन मध्ये, कॉटन मध्ये हे पण सेटच आहेत ना?
सेटच डबल बेडचे सेट दाखवलाय आता आपण. डबल बेडचे सगळे.
किती प्राइस बसेल याची?
तिची 640 रुपये.
640. मस्त. असेच तुम्हाला बघू शकता, स्टॉक भरपूर आहे. पूर्ण असं यांचं कलेक्शन आहे.
नाही गर्दी.
पूर्ण हे आपल्याला बेडशीटचे कवर आणि बेडशीट असं भेटणार आहे.
67 कमी पासून पण आहेत.
कमी प्राइस पासून
हे 67चे आहेत.
67 रुपये 1 पर पीस.
हे 53 रुपये.
53 रुपये. हे 53 रुपयेचं आहे.
हे कलर, हा एक कलर. हे 53चे आहेत.
53चे आहेत.
हा हा,
बैठक सेट बघू शकताय. यामध्ये पण आपल्याला डिझाईन फरक येणार.
190. 190.
कॉटन मध्ये 34 रुपये, 34 रुपयाला पर पीस.
34 देणार. ह्यात कलर डिझाईन येणार तुम्हाला.
26 मध्ये.
85.
हा, वेल्वेट मध्ये 85 रुपये बघू शकता.
हे वेल्वेट मध्ये येणार. वेल्वेट मध्ये
बैठक सेट, बैठक सेट बघू शकता. खूप छान कलर मध्ये आणि साईज मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे.
हे सगळं किंग साईज येणार इकडे. चादरीमध्ये 4.25 काय ते आपली 160 पासून सुरुवात आहे. ही 160, 160ची आहे ही.
160 रुपये पासून. 60 रुपयाची सोलापुरी चादर म्हणतात का याला?
सोलापूरमध्येच कमी रेंजची. ही 260ची.
घेईल तशी व्हरायटी.
गेली तशी व्हरायटी. आणि ही प्युअर फुलगम राधिका.
सोलापुरी चादर. राधिका.
हा, 505 रुपये.
ह्याचं नाव आहे का कंपनीचं?
हा, फुलगमच्या मागते कस्टमर.
हा, मस्त.
फुलगमच्या
ह्याची प्राइस काय राहील?
505 रुपये.
505 रुपये.
ह्या पूर्ण हे चादर सेक्शन आहे.
हे चादर
तुम्हाला 72 100 पण भेटणार यात. 380ची म्हणजे डबल बेड. आणि सगळ्या सिंगल मध्ये कमी पासून ते 350, 260, 240, 275 आणि 350, 325 असे रेट आहेत सगळे.
सिंगल मध्ये सर्व सर्व असे आपल्याला हे भेटणार, साईज भेटणार आहे.
सगळे चादर आहे. गादी आता हे बनवण्याचा कपडा आहे ना, तिथं सगळं पूर्ण सेक्शन आहे असं दाखव.
कपडा सुद्धा मिळतो.
हा, गादी बनवण्याचं, कारण गादीचं भरपूर जाते ना.
हा, पूर्ण गादी. योगा मॅट कितीला आहे?
योगा मॅट, योगा मॅट 260 आणि 190, पूर्ण होलसेल रेट आहे सगळे. ही 80 म्हणजे ग्रीप म्हणजे हे आहे ना 80 रुपयाला फक्त डी आकारामध्ये.
हम्म हम्म
हे कसं घसरत वगैरे नाही, ग्रीप. हा, हे पायाला हे होते ना, हलत नाही.
घसरत वगैरे नाही. हा, ग्रीप धरते.
हा, ग्रीप धरते.
आणि ही
परत हे पण आता मॅजिक पायदान येणार तुम्हाला, ह्यात फुल डिझाईन येणार सगळ्या. हे असं चिटकते हे, ह्यात तुम्हाला प्रिंट येणार.
पाणी ओढलं जातं का ह्याच्यावर?
हो हो, वडलं जाते ना. हे भरपूर, हे मोठी साईज येणार, ह्या छोटी पण येणार 85 रुपये. नाही, 110, हे 110 मध्ये येणार.
डिझाईन भरपूर आहे त्यात.
डिझाईन इथं आहेत ना भरपूर
कमी प्राइस पासून ते
जास्त. बघा, हे इथं डिझाईन आहे, हे असं प्रिंट.
भरपूर डिझाईन आहे.
हा, हे सगळे डिझाईन येणार प्रिंट.
प्रिंट पायपुसणी. मस्त. हे कितीला आहे?
63.
63 रुपये.
आणि ह्या पण सगळ्या येणार, ह्या सगळ्या 95. हे पण ग्रीप धरतात सगळे पायदान, हे पण, हे असे.
हम्म हम्म हम्म
आणि हे पूर्ण गादी सेक्शन.
हे चादर
हे असं स्टूल वगैरे, स्ट्रेचिंग स्टूल.
पण भेटतं.
हा, हे पण भेट
हे कितीला भेटणार?
395.
395 रुपयाला.
हा, हे असं पण येणार टेबल कव्हर.
टेबल कव्हर हे कितीला?
हे 105 रुपये फक्त.
हे वॉशेबल आहे ना?
हो हो, 105. हे कापडीमध्ये येणार, हे सगळं कलर येणार त्यात.
टेबल कव्हर
हा, टेबल कव्हर.
घेईल तशी डिझाईन आणि फॅब्रिक सुद्धा चेंज येणार. ह्यात साईज पण भेटेल का?
हो, साईज एकच, ही मोठी असते ह्यात, मोठी पण अवेलेबल असते, आता नाही, मोठी पण येते ह्यात.
एकच साईज आहे?
6.
किती फूटचे? 3 बाय 5 हे सगळे असे डिझाईन येणार.
हा, डिझाईन
हे असे तुम्हाला पाहिजे ते डिझाईन येणार, पाहिजे ते व्हरायटी येणार आहे. आणि कलर सुद्धा खूप छान छान कलर आहेत. कॉटन आहेत आणि आपले टेरिकोट आहेत. मस्त असे डिझाईन आहेत.
हे असं पण येणार गिफ्ट वगैरे द्यायला. हे असं सोफा कम बेड होते.
लहान मुलांसाठी sofa with bed.
हा, लहान मुलांसाठी Sofa with bed असं होते.
हा असा सोफा.
सोफा विथ आपला हे बेड होणार लहान मुलांसाठी
सोफा कम बेड 630 रुपये. गिफ्ट वगैरे द्यायला, बर्थडेला, वर्षाच्या मुलाला छान आहे.
तयारच. ओके, खूप छान.
पण ह्यात कलर भेटतील तुम्हाला, कलर आणि कार्टून वेगवेगळे, कार्टून मध्ये वेगवेगळे.
कलर आणि कार्टून वेगवेगळे भेटणार.
हे पण ग्रीप धरते बघा पायपासून.
ही सिंगल आहे का डबल?
सिंगल.
प्राइस काय याची?
275.
900 275.
275.
यामध्ये किती डिझाईन येणार आणि कलर?
सहा पाच सहा सात डिझाईन येणार आहे.
हे सगळे कलर येणार.
हां.
ओके. आणि
आणि ते बारी पाहिजे तर 400 रुपये.
400 रुपयाला एक पीस. आणि किती बायचा ह्यो?
4 बाय 7.
4 बाय 7. ह्यामध्ये पण कलर वगैरे भेटणार, प्लेन मध्ये आणि प्रिंटेड मध्ये.
हे हां, डबल.
खूप छान.
आता डबल घेत, डबल डबल, हे डबल.
हे डबल मध्ये. ह्याची प्राइस किती असणार आहे?
495.
495. स्वस्त आहेत की.
हे मग त्याच्यावरती येणार 570 रुपये.
570 रुपये. वा, मस्त मुलायम आहे एकदम नरम.
त्याच्यामध्ये एवढं डिझाईन येणार.
यामध्ये नरम मध्ये एवढे डिझाईन आहेत.
डिझाईन हां.
कलर मध्ये तुम्हाला डबल मध्ये भेटणार.
हां, मग 600 रुपये असं.
600 रुपये.
असं हे 600 रुपये. त्यामध्ये डिझाईन कलर सगळं.
600 रुपयाला. हे किती बाय कितीच आहे?
हे 6 बाय 8 7 काय तर.
6 बाय 7 8 वगैरे आहे हे. त्यामध्ये कलर डिझाईन मध्ये भरपूर असे व्हरायटी भेटणार आपल्याला.
कलर डिझाईन.
आणि हे
हे 870 रुपये मुलांमध्ये.
870 रुपये मध्ये. मस्त, 870 रुपये मध्ये खूप छान आहे. आणि डबल मध्ये आहे ना?
डबलमध्ये.
आणि मुलायम आहे एकदम.
मुलांमध्ये.
मस्त. यामध्ये ही डिझाईन डिझाईन कलर मध्ये भेटणार.
हां, एकदम साधा आहे.
हे काय सर?
120 रुपये फक्त.
फक्त 120 रुपये.
फक्त 120 रुपये. हे 120 रुपये.
120ला भरपूर मोठा आहे.
यामध्ये एवढं डिझाईन कलर भेटते ना.
एवढे डिझाईन कलर आहेत. हे सगळे होलसेल रेट ना?
ते सर्व भारी. Wholesale wholesale.
Wholesale rate.
हे बघा, 140 रुपयाचं पण छान आहे.
140 रुपये.
हां, या.
140 रुपयाला. मस्त नरम आलाय एकदम. थंडीत वगैरे आता आपली थंडी चालू आहे, खूप छान असे आपले ब्लँकेट भेटणार आहेत.
भेटणार.
सोफा कवर 495 रुपये.
495. ओपन करू.
त्यामध्ये पण कलर भेटणार ना?
भेटणार, कलर भेटणार. हे बघा, हे काय झालं? नाही, सोफा कवर.
सोफा कवर
हे बघा.
मस्त
त्याच्यामध्ये कलर पाहिजे.
कलर मध्ये पण आहे.
हे बघा.
किती रुपयाला?
465 रुपये.
सगळे 465 रुपये वाले.
हां, त्याच्यामध्ये कलर पाहिजे.
त्यामधले भारीतले 510.
510. हे बघा, 510 रुपये.
त्यात काय फरक आहे?
क्वालिटीला फरक असते सगळं.
क्वालिटीला फरक असणार आहे.
हां.
हे 510 रुपयाचे सर्व आपले बघू शकता, कलर पण चेंज येणार आहे आणि व्हरायटी सुद्धा.
त्या ते सुद्धा बारीक पाहिजे तर 630 रुपये.
630 रुपये.
हां, हे बघा त्याच्यामध्ये असं light colour सगळं.
Light colour, लाईट कलर आणि फॅब्रिक सुद्धा वेगळा आहे.
हां, त्याच्या सगळं चांगलं पाहिजे तर 770 रुपये.
770, 770 रुपयाला त्यापेक्षा भारीतला आपल्याला भेटणार आहे.
हां, सगळ्या लास्ट आपला बेस्ट क्वालिटी. हे बघा.
वेल्वेटमध्ये काय हे?
वेलवेटमध्ये.
वेल्वेटमध्ये खूप छान डिझाईन आणि लाईट आणि डार्क डिझाईन भेटणार आहे.
हे बघा,
मस्तच.
हे बघा. असला पाहिजे 70 रुपये.
हे सगळे 770 रुपयाचे. ओके, घेईल तसं आपल्याला व्हरायटी भेटणार आहे.
भेटणार. हे बघा.
हे काय?
हे रजाई आहे.
रजाई किती रुपयाला हे?
240 रुपये. सिंगल.
240 फक्त, सिंगल. खूप छान. यामध्ये कलर किती भेटतील?
कलर डिझाईन लई आहे बघा, बंडल आहे पूर्ण.
हे सगळे तेच आहेत काय?
ते जे.
हो का?
हां,
भरपूर स्टॉक आहे. हे सगळे कलर डिझाईन बघू शकते.
हे बघा.
होलसेल शॉप असल्यामुळे तुम्हाला भरपूर असे होलसेल क्वांटिटीमध्ये तुम्हाला जर हवे असतील तर यांच्या शॉपला नक्की विजिट द्या. आपलं जे की गांधीनगरमध्ये अशोक हँडलूम यांचं शॉप आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
शॉपचा नंबर आहे.
यामध्ये व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी नाही बघा, असं प्लेनमध्ये येणार.
प्लेनमध्ये डबल कलर आणि डबलमध्ये.
डबल कलर, डबलमध्ये.
ह्याची प्राइस काय जाईल?
याची प्राइस 720 रुपये. 20
720 रुपये. 720 रुपयाला रजाई. खूप छान छान रजाई आहेत. त्यामध्ये पण कलर भेटणार ना?
भेटणार येते कलर.
हे सर्व ते कलर आहेत, बघू शकता.
कलर
लाईट कलर आहे, डार्क कलर आहेत. तुम्हाला हवे तसे कलर यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. कमी प्राइस पासून ते लास्ट किती प्राइस पासून भेटेल?
लास्ट आपला 1295 काय
1295 पर्यंत तुम्हाला भेटेल.
रुपयापासून स्टार्टिंग कमी काय 82 रुपयापासून स्टार्ट.
82 रुपयापासून चटई. सिंगल आहे का?
सिंगल आपला कमीत कमी 82 रुपये सिंगल.
सिंगल चटई आपल्याला भेटणार आहे. मस्त. असे किती रुपयापर्यंत आहेत
82 रुपयापासून 240 रुपयापासून आहे सिंगल.
सिंगलमध्ये? Variety change.
Variety change.
हे आपले सगळे चटईच आहेत ना?
हा सगळा चटाई येते.
ही चटई सारा स्टॉक आहे.
बघू शकता.
आता आपण एक पीस जे साध्यामध्ये दाखवले, हे कितीला बसणार आहे?
हे 290 रुपये चांगला क्वालिटी.
चांगल्या क्वालिटीमध्ये 290 रुपये.
हां, 90 रुपये.
असेच आपल्याला वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे कलर भेटणार आहेत आणि वेगवेगळी साईज. ह्यात किती क्वालिटी असणार आहेत?
यामध्ये 6-7 क्वालिटी असणार.
6-7 क्वालिटी. आणि साईज कितीपर्यंत भेटेल?
हे 4 बाय 6 आहे पाहिजे, 5 बाय 7 पण आहे, 6 बाय 9 पण आहे.
ओके.